गुजरातचे वन अधिकारी बिबटे सोडण्यासाठी नर्मदा काठावर आलेत, त्यानंतर आदिवासींनी काय केले? गुजरातचे जेरबंद बिबटे बार्जद्वारे नंदुरबार जिल्ह्याच्या हद्दीत सोडण्याचा प्रयत्न. गुजरात वन परिक्षेत्रातील जेरबंद करण्यात आलेले बिबटे महाराष्ट्राच्या हद्दीत गुजरात वन अधिकारी सोडत असताना मणिबेली चिमलखेडी परिसरातील ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत महाराष्ट्र हद्दीत बिबटे सोडण्यास मनाई करीत ग्रामस्थांचे रौद्ररूप पाहून गुजरात राज्यातील वन अधिकारी बिबट्यांसह माघारी परतलेत. गुजरात वन विभाग बिबट्यांना महाराष्ट्र हद्दीत सोडून आमचा जीवावर उठल्याची नाराजी परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. गुजरात राज्यातील वन विभागाने राज्यातून ठिकठिकाणी बिबटे जेरबंद केले आहेत. गुजरात राज्यातील केवडिया कॉलनी वन परिक्षेत्रातील वन अधिकारी गत चार ते पाच दिवसांपासून बार्जमध्ये बिबट्यांचे पिंजरे ठेवून नर्मदा नदीमार्गे महाराष्ट्र हद्दीत दाखल होत होते. गुजरातच्या वन अधिकाऱ्यांकडून बार्ज महाराष्ट्र हद्दीतील चिमलखेडी मणिबेली परिसरात लावून बिबट्यांना सोडण्यात येत होते. परिसरातील काही ग्रामस्थांनी गुजरात राज्यातील बार्ज दररोज महाराष्ट्र हद्दीत येत असून नेमकं चालतंय तरी काय याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. यात गुजरात वन अधिकाऱ्यांची बिबट्यांची पिंजरे असतील बार्ज पुन्हा महाराष्ट्र हद्दीत दाखल झाली. यावेळी आदिवासी ग्रामस्थ आक्रमक होत आमचा रहिवास असलेल्या हद्दीत तुम्ही बिबटे का सोडता आहात असे सांगत गुजरात वन अधिकारी व परिसरातील ग्रामस्थांमध्ये बाचाबाची झाली. गुजरात वन अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना दमदाटी करीत आम्ही वन अधिकारी आहोत, आम्ही बिबट्यांना जंगल क्षेत्रात सोडत असल्याचे सांगितले. त्यावर ग्रामस्थांनी गुजरातच्या वन अधिकाऱ्यांना सांगितले की तुम्ही ज्या ठिकाणी बिबट्यांना सोडत आहात त्या ठिकाणी वस्ती आली असून तुम्ही या ठिकाणी बिबट्यांना सोडू नका. गुजरातच्या वन अधिकारी व परिसरातील ग्रामस्थांमध्ये झालेल्या वादावादीनंतर वन अधिकाऱ्यांना माघारी परतावे लागले. बिबट्याचे पिंजरे ठेवलेले बार्ज वन अधिकाऱ्यांनी माघारी घेत आपला मार्ग गाठला.
सतरा रोजी माणिबेली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं सिंहास्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्यांचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.
Bureau report, Navapur express news, Dhadgaon.